सकाळ सकाळच्या जेवणासाठी काहीतरी झटपट बन बनवायचं पाहिजे तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. बनवा मस्तपैकी दोडक्याची भाजी त्याच्यासोबतच रोटी.
नमस्ते मी मनीषा Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडका आणि डाळ बनवणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ मी भिजू घातली होती. छान अशी भिजलेली आहे बघू शकताय तुम्ही. मस्त डाळ भिजली आता. आता दोडकं पहिलं आपण किसून घेऊया. दोडकं किसून घेऊया. असं सगळं किसून घ्यायचं. म्हणजे दाताखाली कचकच करत नाही. तर दोडकं किसून घेतलेलं आहे बघा. छान असं कापून घेऊया आता बारीक असं. मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं हे. बारीक असं कापून घेऊया सगळे. दोडका बघा कापून घेतला असा बारीक आणि मस्त पाण्यात ठेवून धुवून घेतलेला आहे. आता पहिला गॅसवर ठेवल्या कढाई. आता पहिला आपण दोडका भाजून घेऊया. भाजून घेतलं म्हणजे दाताखाली कचकच करत नाही लगेच शिजतो बी. दोडका छान असा भाजून घेऊया. पहिला असंच भाजायचा नंतर थोडंसं तेल वतून भाजूया. थोडंसं वतूया तेल. दोडका छान भाजलाय बघा पाणी बी किती छान सुटलंय. आणि मस्त दोडका भाजलाय बघू शकताय तुम्ही. आता काढून घेऊया एका प्लेट आता. आता बघा तीच कढाई ठेवल्या त्याच्यात वतूया तेल. एक चमच्याभर तेल वतूया. तापले त्याच्यात टाकूया मोहरी एक चमचा हे जिरं. जिरे एक चमचा. जिरं चांगलं तडतडायला आलंय त्याच्यात टाकूया. लसूण लसूण चेचून घेतलाय. हिरव्या मिरच्या बारीक असा कापून घेतल्या त्या. कोथिंबीर थोडंसं टाकलंय. टाकूया. बारीक असा कांदा कापून घेतलाय. एक. थोडंसं हिंग. असं भाजून घेऊया. आता टाकूया कढीपत्ता.
कांदा हिरवी मिरची बघा छान अशी भाजलेली आहे. आता त्याच्यात टाकूया टमाटर. टमाटे दोन कापून घेतले ते. त्याला बी छान भाजून घेऊया. तर कांदा टमाटो छान भाजले त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद. धना पावडर एक चमचा. एक चमचा काळा मसाला. लाल तिखट. घरचं लाल तिखट दोन चमचा. आता मिक्स करून घेऊया भाजीला. आता ह्याच्यात टाकूया हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली. आता डाळीला मिक्स करून घेऊया. आणि डाळ जर ना अशी फोडणीत का नाही हलवून छान असं शिजवून घेऊया जरा. असं बघा मिनिटभर तेलात असं का नाही भाजून घेतलं का नाही छान लागते. लगेच पाणी वतायचं नाही. बघा एक मिनिटभर असंच मी परतून घेतलं या. आता हे वतूया दोडकं जो दोडका आपण भाजून घेतलं होतं. टाकूया थोडंसं मीठ. चवीप्रमाणे टाका. आता भाजीला मिक्स करूया. किती छान दिसायला आल्या बघा. डब्याला देऊ शकताय तुम्ही. आता मुलांची शाळा सुरू झालेलीच आहे सुट्टी पडली होती. तर डब्याला बी देऊ शकताय तुम्ही. नक्की करून बघा एकदा. आणि आमची व्हिडिओ कसे वाटते ते बी जरा सांगत जावा कमेंटमध्ये. आता थोडंसं पाणी ओतूया म्हणजे डाळ आपली चांगली शिजते. जरा मिक्स करून घेऊया. डाळ आपलं छान भिजलेले आहे म्हणताना मी जास्त पाणी वापरलेलं नाही. तुमची डाळ जास्त शिजली भिजलेली नसते तर जास्त पाणी वापरू शकताय म्हणजे डाळ चांगली शिजेल. आता पाच मिनटं झाकून शिजवूया आपण. आता पाच मिनटं झाले ते उघडून बघूया. आणि मस्त दिसायला आल्या बघू शकताय तुम्ही दोडक्याची भाजी आपली. आता वर टाकूया कोथिंबीर. आणि भाजी मिक्स करून घेऊया. छान शिजलेले आहे. अजिबात खाली चिटकलेलं नाही काय नाही मस्त झाल्या. नक्की करून बघा तुम्ही. आता ह्याच्याबरोबर खायला तुम्हाला भाकरी दाखवते शाळवाच्या करून. छान शिजलेले आहे उतरून ठेवूया. बघू शकताय तुम्ही मस्त झाल्या डब्याला द्यायला सारखे. तर शाळवाचं पीठ चाळून घेतलंय बघा मी. आणि इकडे साईडला पाणी ठेवलंय गरम पाणी. गरम पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पाणी शिजतंय असं कळतंय पीठ थोडंसं टाकायचं. म्हणजे पीठ टाकलं म्हणजे कळतंय की पाणी आपलं शिजलंय का नाही. पाणी छान असं शिजायला लागलंय गरम पाणी. आता पिठात वतून घेऊया. थोडं थोडं वतायचं.
किती लागतंय तेवढा अंदाजानं. त्यानं बघा असं मिक्स करून घ्यायचं पीठ. एकदम गरम हात घालू नका नाहीतर पोळील पीठ. आणि तुमच्याकडे नाही लागत असलं तर नको घालू गरम पाणी. येत असलं तर तसंच बनवा. असं गोळा करून घेतलाय मी. आणि लई गरम असलं तर हात लावू नका नाहीतर हात पोळून घ्यायचा तुम्ही नवीन शिकणार असलास तर. तर असं करून छान असं मळून घ्यायचं. थोडं थोडं थंड पाणी वतून घेऊन पीठ मळून घेऊया घटसर असं. जास्त पातळ मळू नका नाहीतर लगेच पातळ होतं पीठ. तर पीठ मळून घेतले त्याच्यातला थोडासा गोळा काढायचा. किती भाकरी बनवायची आहे तेवढी. आणि हे असंच ठेवून द्यायचं. एका प्लेटात ठेवूया ह्याला काढून. बघा छान असंही बी मळून घ्यायचं. जेवढं छान मळचाल तेवढी छान भाकरी होणार. तर गोल बनवून घेऊया. जास्त झालेलं पीठ काढायचं आणि हातावर याच करून घ्यायचं. थोडंसं पीठ चाळून घ्यायचं. खाली जरा पीठ लावायचं त्याच्यावर गोळा ठेवायचा ना एक हात असा लावून बडवायची भाकरी. भाकरी अशी उचलून खाली पीठ ही करायचं. आणि आणि भाकरी करायची अशी बघा एका हाताने. आता दोन्ही हाताने. मस्त अशी गोल झार भाकरी तयार आहे आपली बघा. आता साईडला तवा तवा बी ठेवलेला आहे. तवा बी चांगला तापलाय. आता भाकरी सावकाश उचलायची. आता भाकरीला पाणी लावून घेऊया. तर चौकड असं पाणी लावून घ्यायचं. चौकड भाकरीला पाणी लावून घेतलंय. उलतन घ्यायचं. उलतण्यानं फिरवून घेऊया भाकरी. मस्त एका साईडने भाजलेले आता दुसऱ्या साईडने भाजून घेऊया भाकरी. तर बघू शकता आपली शाळवाची भाकरी अशी मस्त फुगायला लागले किती टम्म फुगले बघा. मस्त झालेले आहे. दोन्ही साईडने छान भाजलेले आहे. काढून घेऊया. रेडी केलेले आहे. त्याला बी पाणी लावून घेऊया. पाठीमागून छान अशी भाजल्या भाकरी. बघा मस्त शेकलेली आहे. आता फिरवून घेतले बघा कशा टम्म फुगायला लागल्या त्या. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुमच्या बी छानच होतील अशा भाकरी.
मस्त फुगलेले. बघा पोळ्या कशा फुगतात तशा भाकरी फुगलेल्या आहेत टम्म. तर फिरवून दाखवते. बघा मस्त झालेले आहे. काढून घेऊया आणि सगळ्या भाकरी अशाच तयार करून घेते. तर बघा आपल्या भाकरी बी बनवून तयार आहेत शाळवाच्या आणि किती मस्त झाले आहेत बघू शकताय तुम्ही. छान अशा केलेल्या आहेत. चला सर्व करूया मग. मस्त अशी बघा दोडक्याची भाजी आणि हरभऱ्याची मिक्स भाजी बनवून रेडी आहे. आणि तिच्यासोबतच खायला आपण भाकरी बी केलेली आहे. आणि काकडी बी घेतल्यासोबत खायला आणि पात्राची भाजी. तर नक्की करून बघा तुम्ही बी रेसिपी ही आणि कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपात्र खात राहा मस्त राहा. उद्या संध्याकाळी भेटूया सहा वाजता तोंडपात्र बाय.